नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील शेगाव या गावामध्ये एका दलित मागासवर्गीय शेतकऱ्यांच्या जमिनीमधून जबरदस्तीने रस्ता करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या संदर्भात शेगावचे उपसरपंच तसेच मंडल अधिकारी यांच्या विरोधात संबंधित शेतकऱ्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख तसेच जत पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार संबंधितावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आलेली आहे. वहिवाटीचा रस्ता सोडून शेतकऱ्यांच्या जमिनीच्या अगदी मधोमध सदरचा बेकायदेशीर रस्ता करण्यात आलेला आहे. तहसीलदार यांनी सदर रस्ता मागणी फेटाळली असतानाही जबरदस्तीने सवर्ण समाजातील शेतकऱ्यांनी संबंधित शेतकऱ्यांच्या जमिनीमधून जबरदस्तीने रस्ता करून मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून या संदर्भात कायदेशीर कारवाई करायची मागणी केलेली आहे.
हां, आम्ही माझं नाव धनराज तानाजी चंदन शिवे. माझ्या वडिलाचे अकरा गट नंबर अकरा चौऱ्याण्णवची ही शेती आहे पाठीमागं आणि येथील काही गुंड लोकांनी गावातला उपसरपंच सचिन बोराडे, विनोद भोईटे, विजय भोईटे, आबा शिंदे या चारही लोकांनी अ, आमच्या शेतातून जबरदस्तीनं रस्ता केला. तहसीलदारची वीस ऑगस्टची ऑर्डर होती की हा ग- वहिवाटीचा रस्ता नाही म्हणून, अशी तहसीलदारची ऑर्डर असताना सुद्धा बिना संमती रात्री बिना नंबर प्लेटचा जे सी बी वा आणून आमच्या प- हे पाठीमागं दिसतोय तो हा रस्ता अतिक्रमणाचा रस्ता केला. आम्ही अनुसूचित जातीचे असल्यामुळं याचा अ, कमजोर लोक असल्यामुळे याचा असा फायदा घेऊन त्यांनी जाणीवपूर्वक त्रास देऊन आमच्या आत्ती आणि वडिलाला जीवे मारण्याच्या धमक्या देऊन आणि तुम्हाला जे काय करायचं ते करा, आम्ही ब बघून घेतो अशा गुंडवृत्तीच्या लोकांनी आमच्या शेतातून जबरदस्तीने रस्ता केला आणि तो रस्ता आम- रस्त्याला आमची संमती नाही. काल परत अ, दिलीप चौरे या सर्कल शेगावचा सर्कल यांनी प अ, स- ग- परत हा रस्ता आम्ही बंद के केला होता तात्पुरता, तरीसुद्धा हा रस्ता त्यांनी दिलीप चौरे या सर्कल ऑफिस सर्कल ऑफिसनं अ, रस्ता परत बिना परमिशनचा बिना आदेशाचा अ, गावच्या आर्थिक संबंधातून तो रस्ता परत खुला करून दिला आणि परत आमच्यावर असा अन्याय झाला. आम्ही वीस ऑगस्टची ऑर्डर आहे तहसीलदार साहेबांची आणि वारंवार तीन तक्रार जत पोलीस स्टेशन स्टेशनला दिले असले तरी तिथं कोणी दखल घेत नाही. तिथं आम्ही पाहून घेतो, आम्ही बघतो असे म्हणतात, असे उडवाउडीची उत्तरं देतात. आमच्याकडे वीस एकोणतीस ऑक्टोबरची अ, जत तहसील पो- जत पोलीस अ, निरीक्षकाची पोच देऊन सुद्धा अद्याप दहा दिवस झाले तरी कारवाई झाली नाही. तरी तात्काळ याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि हा रस्ता आमचा जसा होता तसा बंद करण्यात यावा.
मी कुसुम सावंत कोल्हापुरात असून माझी जमीन अ, शेगावमध्ये आहे आणि आ- त्याचा गट नंबर अकरा नव्याण्णव आहे. आता सांगितल्याप्रमाणे धनाजी चंदन शिवे त्याच्या शेतातून जो रस्ता गेला तोच माझ्या शेतातनं पुढे गेलेला आहे. आणि इथली शेजारची लोक मराठ्याचे असल्यामुळे आमच्या जाती जमातीवर त्यांनी अन्याय करून हा रस्ता जोर जबरदस्तीने केलेला आहे. आणि त्यात बाळू बोराडे, अ, परत दादासाहेब बोराडे, विनोद भुईटे, विजय भुईटे, दिलीप बुरुटे, जाधवांची ही सगळी मराठ्याची लोक आमच्या सगळी विरोधात जाऊन त्यांचं इथं काही सुद्धा चालत नाही. सगळं म्हणजे अ, आमच्या जा जातीवर त्यांनी अन्याय करून आमच्यावर अत्याचार कराय केलेला आहे. माझी आई एकटी इथं राहते, अ, ती तिला जीवे मारण्याची धमकी ही देण्यात येत आहेत आणि आम्हाला ह्यातनं न्याय मिळावा. पोलिसात तक दक तक्रार केली तरी पण त्यांनी पण दखल घेतलेली नाही. ही स- गावातली लोक एक महिन्यापासून हे प्रकरण चालू आहे, त्यामुळे पोलिसांनी सुद्धा आमची दखल घेतलेली नाही.
एक महिन्यापासून चालू आहे.
रस
आम्ही गरीब आहे तर गरीबाला जा, गरीब आहे ती काय करते म्हणून तिने आपलं शेतनं रस्ता पाडला या.
आणि वहिवाटीचं आहे म्हणून सांगते ती.
आणि वहिवाटीचं आहे म्हणून सांगते ती. आम्हाला त्यातलं काही समजत नाही.
आता ही समधी पडा काय बघा जमीन, ही समधी त्यांनी आमच्याकडे येऊ देत.
तिने आमचे पेरूच देत नाही ती सारखं वाहनं, गाड्या, सायकली सगळं चालू आहे.
मला दोन हजार वीस पासनं तक्रार केलेली आहे ह्या रस्त्याची, तर त्यांनीच केली.
हं. हं.
विलास भुईटे, विनोद भुईटे, अशोक भुईटे ती आता वारले, आणि हे दादासाहेब बोराडे आणि बाळासाहेब बोराडे ही बापल्या काल एवढे जबरदस्तीने काल येऊन काल येऊन अं, सांगून सुद्धा त्यांनी हे केलंय.
हं.
म्हणजे आम आम्हाला जाऊ दिले आणि त्यांनी जेसीबी लगेच बोलवून अं, मुजवून टाकल्या वाट. आम्हाला इथनं हालू दिले आणि ती सगळी कामं रात्रीच करते ती. मी इथं कोण नाही, मी असत्या, माझी एक भाची आणि आमचा भाऊ आहे, त्याला ऐकू येत नाही आणि काय सुधरत नाही. आणि एवढा आमच्या घरापासून एक हजार फुटावर आहे इकडं रस्ता, आणि ती रस्ताच आहे म्हणून सांगते ती.
हं.
असं इकडे या रात्रीचं येणं नाही त्यांचं, आम्हाला भीती आहे त्यांच्यापासून. आणि आमच्या रानात कधी सुद्धा ती लांगरायला ट्रॅक्टर जेसीबी असलं काहीच येऊ देत नाही ती. आणि त्यांचा ऊस जायचा, उडीद जायचा आहे, मका जायची, आमचं पाहुणा आला अमका आलं म्हणून त्यांनी आमच्या आमचं बिलकुल पेरूच देत नाही. आज पाच वर्ष झालं आमचं पडाक आहे. आणि त्यांची जर नुकसान की भरपाई आम्हाला आमच्याकडनं मागते ती, ही आमची पा पाच वर्ष झालेली नुकसानी त्यांनी द्यायची.